नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण police संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स घेतलेले आहेत. त्या लेक्चर्समध्ये स्पष्ट माहिती सांगितलेली आहे सर्व प्रकारच्या. त्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, त्या कास्टला किती जागा आहेत, त्यांना सर्वात जास्त म्हणजे महाराष्ट्रातील एकूण 46 घटकामध्ये सर्वात जास्त जागा कुठे आहेत, कास्टवाईजचं देखील आपण स्पष्टीकरण केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ॲड पडली, जाहिरात आली, त्या सर्वांचं काय केलं आहे, माहिती घेतलेली आहे. आजपासून <clears throat> फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु फॉर्म भरत असताना काय काळजी घेतलं पाहिजे याची आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. बघा, फॉर्म भरताना काय काय काळजी घेतली पाहिजे, एक आपला मेल वगैरे सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहे. आपलं सेशन स्पेशल आज मुलांच्या काय होतात, फॉर्म भरताना काही चुका होतात. एकदा फॉर्म भरल्यानंतर त्यांचा मेल किंवा आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर एकदा भरल्यानंतर दुसऱ्यांदा तो अजून सबमिट होत नाही किंवा मुलं घाबरतात. त्याच्या अगोदर आत्तापासून 5 मार्चपासून शेवटच्या मार्चच्या एंडिंगपर्यंत फॉर्म भरण्याची आपल्याला सुविधा दिलेली आहे गव्हर्नमेंटने. त्याच्यामुळं काळजी न करता सर्व प्रकारची माहिती अभ्यास करूनच आपण फॉर्म भरलेला एकदम बेस्ट असेल. फॉर्म भरताना काय काय काळजी घ्यायची आहे किंवा आपल्या चुका काय टाळायला पाहिजे हे आज आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहे. बघा, फॉर्म भरताना काय काळजी घ्यायचं आज आपण त्याचं विशेष लेक्चर ठेवलं आहे. <clears throat> आमची नाद खाकी वर्दीचा maharashtra police bharti 2024. जर तुम्हाला गर्दीमधून जर वर्दीमध्ये यायचं असेल तर आमच्या स्पेशल बॅचेस सध्या चालू आहेत. ऑनलाईन पण आहेत आणि ऑफलाईन पण आहेत. ऑनलाईन बॅच 999 रुपयाला आहे, तुम्ही आज देखील जॉईन करू शकतात. 8 मार्चपर्यंत ही ऑफर आहे. 999 रुपयामध्ये तुम्हाला सर्व सब्जेक्ट्स जे police भरतीला आहे ते सर्व सब्जेक्ट तुम्हाला शिकवले जातात. मराठी आहे, सामान्य ज्ञान आहे, गणित व बुद्धिमत्ता आहे, सामान्य अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फॅकल्टीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर कुणाला ऑफलाईन देखील बॅच लावायचा असेल तरी ते ऑफलाईन बॅच लावू शकतात. आमचा ॲड्रेस आहे किंवा पत्ता इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे. जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर देखील दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. चला पुढे बघू आपण. <clears throat> बघा, आता मी ऑनलाईन अर्ज कसा करावा, मी म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करायला पाहिजे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. बघा, वेबसाईट आहे police recruitment 2024.it.org या पोर्टलवर जा. सूचना या टॅबवर क्लिक करा. कशावर क्लिक करायचं, सूचना हे टॅब आहे त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर सूचना काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर नोंदणीवर क्लिक करा. कशावर करायची, सूचना वाचल्यानंतर नोंदणीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर आवश्यक तपशील भरा.
पूर्व नोंदणी करण्यासाठी तुम्हाला काय, नोंदणी करा वर क्लिक करा. नोंदणी वर काय करायचं, पहिल्यांदा क्लिक करायचं. तुमचा ईमेल ID, तुमचा परमनंट ईमेल ID आहे तो त्याच्यात टाकायचा. एक पडताळणी दुवा पाठवला जाईल, म्हणजे तुम्हाला एक मॅसेज पाठवला जाईल त्याच्यावर. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही मुखपृष्ठावर पोहोचाल, म्हणजे मेन पेज आहे त्याच्यावर तुम्ही पोहोचाल. त्यानंतर आता ईमेल ID आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा. म्हणजे तुमचा जो ईमेल ID आहे, जो तुमचा पासवर्ड आहे दिलेला, त्या पासवर्डवर करून इन करायचं आणि परीक्षेसाठी अर्ज करता येतो. म्हणजे हे नोंदणीसाठी संदर्भात पहिली माहिती आहे. काय करायचं सर्व माहिती मला सांगितलेली आहे. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतो का? सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की मुलांना खूप गोंधळ होतोय की सर आम्ही एकापेक्षा जास्त फॉर्म भरायचा का? एका पदासाठी एक, असे एकूण 5 पद आहेत, म्हणजे तुम्ही 5 पदांसाठी फॉर्म भरू शकतात. आपल्या याच्यावर सविस्तर लेक्चर देखील झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता पाठीमागं जाऊन की एका मुलाने किती वेळेस फॉर्म भरला पाहिजे, मग तो अपात्र होतो का पात्र होतो, ह्याच्यावर आपले डिस्कस झालेला आहे, चर्चा झालेली आहे किंवा आपण त्याच्यावर चर्चा देखील केलेला आहे. बघा, उमेदवार एका पदासाठी एकच अर्ज करू शकतो. 5 पदापैकी जे आपले आहेत त्याच्यातल्या तुम्ही एकाच पदाला अर्ज करू शकता. प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. म्हणजे जरी तुम्ही 5 फॉर्म भरला तर 5 फॉर्म वेगवेगळे असेल, चालक असेल, बँड्समॅन असेल, सशस्त्र असेल, शिपाई असेल आणि जे आहे कारागृह असेल, या सर्वांना वेगवेगळी फीस भरावी लागेल लक्षामध्ये. त्याच्यानंतर 3 नंबर, मला परीक्षा शुल्क भरणा कशा प्रकारे करता येईल? मला जर परीक्षा फीस भरायची आहे तर तुम्ही कसं करू शकतात? बघा, एकतर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना ऑनलाईन भरणा पेमेंट गेटवेच्या माध्यमातून परीक्षा शुल्क भरणा करू शकता. म्हणजे तुम्ही ऑनलाईन करू शकतात. ऑनलाईन तुम्ही काय करू शकता, भरणा म्हणजे शुल्क भरणा करू शकतात. त्याच्यानंतर बघा, ऑनलाईन भरणा करताना माझ्या संगणकाचा विद्युत पुरवठा किंवा इंटरनेट जोडणी खंडित झाली, मी काय करावे? तुम्ही काय करा, जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर एखादी वेळेस लाईट गेली असेल किंवा इंटरनेट तुमचं गेले असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे याची देखील आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. बघा, तुम्ही पुन्हा ऑनलाईन याल जेव्हा लाईट येईल तुमची तेव्हा शुल्क भरणा पर्याय निवडून पुन्हा भरणा करू शकतात. म्हणजे जर तुम्ही शुल्क भरण्याच्या वेळी जर तुमची लाईट किंवा इंटरनेट गेला असेल तर तुम्ही पुन्हा ऑनलाईन येऊन काय करू शकतात, शुल्क भरण्याचा हा जो पर्याय आहे तो निवडून पुन्हा भरणा करू शकतात, त्याचं काही अडचण येणार नाही. भरणा प्राप्त झाल्यास किंवा तुमची फीस भरल्यास तुम्ही आवेदन अर्ज प्रिंट करण्याची प्रक्रिया पुढे सुरू ठेवू शकता. तुमची काय फीस भरल्यानंतर तुमचा जो आपला सर्व जे अर्ज आहे त्याची प्रिंट काढण्याची त्याच्यामध्ये काय काढू शकता तुम्ही. भरणा प्राप्त न झाल्यास म्हणजे तुमची जर फीस नाही भरली झाल्यास तुम्हाला भरणा प्रक्रिया पुन्हा सुरू करावी लागेल.
जर तुमच्याकडे आज फीस भरायचं नसेल, 2 दिवसांना भरायचं असेल तर तुम्ही पुन्हा देखील भरू शकतात. 5 नंबरचा आहे की अर्ज प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्यात माझ्या ऑनलाईन आवेदन अर्जाची प्रिंट घ्यायची राहून गेले, मला ती कशा प्रकारे प्राप्त होईल? म्हणजे तुम्ही पूर्ण फॉर्म भरलात, फीस देखील भरलात आणि तुमच्या लक्षात नाही की आपल्याला आपली प्रिंट काढायची होती पूर्ण अर्जाची, तर तुम्ही काय करायला पाहिजे? बघा, तुम्ही ईमेल ID आणि पासवर्डचा वापर करून, जो तुम्ही ईमेल IDचा वापरला आहे नोंदणी करताना तो ईमेल ID आणि तोच पासवर्ड तुम्ही कायम लक्षात ठेवा किंवा लिहून ठेवा, कुठेतरी तुमच्या जपून ठेवा, त्याचा पुन्हा आपल्याला वापर करायचे आहे. ईमेल ID आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा, लॉग इन करू शकता आणि प्रिंट घेऊ शकता. म्हणजे तुम्ही पुन्हा त्याला काय ईमेल ID नोंदणी केलेला जो ईमेल ID आणि पासवर्ड टाकून पुन्हा ते प्रिंट काढू शकता. त्याच्यानंतर मी आवेदन अर्ज भरला, म्हणजे पूर्ण फॉर्म भरलेला आहे, शुल्क भरणा प्रक्रियासुद्धा पूर्ण केली, तुम्ही फीस देखील भरलेली आहे, मात्र आता मला परीक्षा द्यायची नाही, मला अर्ज शुल्क परत मिळेल का? अवघडच आहे. मी काय केलात, आवेदन अर्ज भरलात, फॉर्म भरलात, पैसे भरलात आणि तुमचा मूड नाही गड्या आपल्याला काय झालं, तर तुम्ही दुसरीकडे सिलेक्शन झालं स्पर्धा परीक्षेमध्ये कुठे, तर मग त्याच्यासाठी काय आहे का? तर त्याच्यासाठी बघा, नाही, तुम्ही एकदा फीस भरल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत अर्ज शुल्क परत मिळणार नाही. म्हणजे एकदा फॉर्म किंवा एकदा फीस भरल्यानंतर तुम्हाला कसल्याही परिस्थितीत ती फीस माघारी भेटणार नाही. त्याच्यानंतर बघा, ऑनलाईन भरती अर्ज प्रक्रियेअंतर्गत मी अनेक मॉड्यूल्समध्ये माहितीची नोंद करीत आहे आणि प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. मला एका किंवा अनेक प्रकरणामधल्या माहितीमध्ये बदल करायचा आहे, मला ते कसे करता येईल? म्हणजे जे मॉड्यूल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जर बदलायचं असेल त्यासाठी काय करायला पाहिजे? बघा, तुम्ही ऑनलाईन भरती प्रक्रियेअंतर्गत अर्ज सादर करण्यापूर्वी विविध मॉड्यूल्स मधील माहिती अद्ययावत बदल करू शकता. कंसात नोंदणी तपशील वगळता, जे नोंदणी आणि तुमचे तपशील आहेत ते वगळता तुम्ही काय काय करू शकतात. यंत्रणेमार्फत तुम्हाला पूर्ण केलेल्या अर्जाची पूर्वदृश्य दर्शवली जाईल. ही माहिती योग्य असल्याची खातरजमा केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन भरती प्रक्रियेअंतर्गत तुमचा अर्ज सादर करावा. एकदा अर्ज सादर केल्यास नंतर त्यात बदल करता येणार नाही. बघा, एकदा तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काहीही बदल करता येणार नाही. याचा अर्थ तुम्ही फॉर्म भरताना किती काळजीपूर्वक फॉर्म भरायला पाहिजे हे देखील समजून घ्या. जर तुमचा नॉन क्रिमिनल असेल किंवा कास्ट असेल त्याचा नंबर वगैरे, डोमेसाईलचा नंबर व्यवस्थित टाका, कारण एखादी चुकला तर ते पुन्हा तुम्हाला बदलता येणार नाही. पुढे काय सांगितलंय, बघा, स्कॅन केलेले छायाचित्र आणि स्वाक्षरी कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावे? तुमचे जे फोटो आहे, ID, आपला ID photo असतो तो, आणि तुमची स्वाक्षरी, तुमची सही आहे, तर त्याला कोणत्या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे? बघा, छायाचित्र आणि स्वाक्षरी म्हणजे फोटो आणि स्वाक्षरी ही JPEG किंवा PNG किंवा TIFF स्वरूपाचे स्कॅन करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही JPEG, PNG, TIFF हे जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये स्कॅन करून फोटो आणि तुमची सही तिथं सबमिट करू शकता. त्याच्यानंतर ज्या पदासाठी मी माझा ऑनलाईन आवेदन अर्ज यशस्वीरित्या सादर केला आहे त्याच्या भरतीसंदर्भात शंकासाठी मी कोठे संपर्क साधावा? तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तुमचं शंका निरासन करण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर तुम्ही हा मेल दिलेला आहे, त्या मेलवर संपर्क साधू शकता. काय मेल आहे? mahapolicerecruitment.support@mahait.org येथे ईमेलद्वारे अथवा तुम्ही कॉल देखील करू शकतात. हा नंबर आहे, ह्या नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता. हे मदत केंद्र आहे, मदत कक्ष आहे किंवा दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकतात. त्याच्यानंतर बघा, मी पासवर्ड विसरलो किंवा तुम्ही पासवर्ड लिहिला नाही तर विसरलात तर त्याच्याबद्दल देखील माहिती बघा. मुखपृष्ठावरील पासवर्ड विसरलात या दुव्यावर क्लिक करा. म्हणजे जे आपलं मेन आहे पेज, त्या पासवर्ड विसरलात म्हणजे त्याच्यावर काय करा, क्लिक करा आणि इच्छित माध्यम ईमेल ID पर्याय निवडा. जे माध्यम दिलेत त्यातला ईमेल ID तुमचा हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर सादर करावं क्लिक करा, म्हणजे सादर करावर क्लिक करा. केल्यानंतर तुम्ही नोंदणी <clears throat> केलेल्या ईमेल IDवर एक OTP येईल, ते संकेतांक प्राप्त होईल. मी तुम्हाला एक OTP दिला जाईल जेव्हा आपला रेग्युलर. त्याच्यानंतर किंवा तुम्ही काय करू शकता, त्या नंबरवर कॉल देखील करून, नंबर आहे 02261316418, या दूरध्वनी क्रमांकाला आपल्या अर्जामध्ये नमूद केलेला भ्रमण ध्वनीवरून संपर्क करा. जर तुम्ही मेलवर आले नसेल तर तुम्ही याला कॉल करा ह्या नंबरवर आणि तुमचा जो तिथं रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरूनच तुम्ही कॉल करायचा, अदर दुसऱ्यावरून करायचा नाही. त्याच्यानंतर चुकीच्या पद्धतीने अर्ज भरला गेल्यास मला तो रद्द करून पुन्हा नोंदणी करता येईल का? हे तुम्ही एखादी वेळेस काहीतरी आपली मिस्टेक झाली असेल किंवा चूक झाली असेल तर मग तुम्हाला पुन्हा तो फॉर्म भरता येईल का? तर त्याच्याबद्दल देखील आपल्याला माहिती बघायची आहे. बघा, होय, म्हणजे तुम्ही ते काय करू शकतात, रद्द करून तुम्ही तुम्हाला पुन्हा नोंदणी करू शकतात.
अर्ज रद्द करा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही अर्ज रद्द करू शकता, मात्र शुल्क भरणा केल्यानंतरच हा पर्याय उपलब्ध होईल. जे तुम्हाला अर्ज कधी रद्द करता येईल, जर तुम्ही फीस भरलेली असेल तरच तुम्हाला अर्ज रद्द करता येईल. त्यामुळे तुम्हाला अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल. योग्य कारण देऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि पुन्हा ईमेल ID आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा आणि परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे काय, चुकीच्या पद्धतीने जरी अर्ज भरला तरी तुम्हाला तो रद्द करता येईल, परंतु कधी रद्द करता येईल तो, जेव्हा ती तुम्ही फीस कंप्लीट करून तुमची सगळी प्रोसेस झालेली असले तरच तुम्ही त्याला पुन्हा रद्द करून पुन्हा त्याला काय करू शकता, नोंदणी करू शकतात. अशा प्रकारे फॉर्म भरताना <clears throat> ज्या चुका आहेत त्या व्यवस्थितरित्या टाळा. फॉर्म भरताना जास्त घाई गडबड करू नका, लगेच फॉर्म भरू नका. सर्व डॉक्युमेंट्स बघा आलेत का आपल्याकडे, डॉक्युमेंट्सच्या डेट्स बघा, नॉन क्रिमिनल कास्ट, सर्व प्रकारचे जे डोमॅसिल आहे, ओके, सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स सोबत ठेवूनच फॉर्म भरायला जावा. आज पहिला दिवस आहे, अजून तुमच्याकडे खूप 25-26 दिवस आहेत फॉर्म भरण्यासाठी. तुम्ही सावकाश काही गडबड न करता सर्व डॉक्युमेंट्स एकत्रित करून मगच फॉर्म भरायला जावा, तर <coughs> त्याच्यानंतरच फॉर्म भरा. बघा, आमचे वेगवेगळे कोर्स देखील आत्ता सध्या अवेलेबल आहेत. मला त्यातला कोणताही कोर्स घ्यायचा असेल, सपोज मराठी अवघड जात असेल किंवा गणित अवघड जात असेल, बुद्धिमत्ता किंवा GS जे अवघड जात असेल तर त्यासाठी आम्ही स्पेशल कोर्स देखील अवेलेबल केलेले आहेत. बघा, बुद्धिमत्ता आहे 299 रुपयाला पूर्ण कोर्स, म्हणजे पूर्ण सब्जेक्ट. 299 रुपयाला अंकगणित देखील आहे, मराठी देखील 299ला आहे आणि सामान्य ज्ञान देखील 299 रुपयाला तुम्ही परचेस करू शकतात. त्याच्यानंतर आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, Infinity police <coughs> Bharti .Bharti. त्याच्यावर तुम्हाला रोजच्या रोज वेगवेगळ्या प्रकारची जी अपडेट माहिती आहे ती पोहोचली जाईल. वेगवेगळ्या रोज रोज वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्याच्यावर टाकले जातात जे police भरतीच्या संदर्भात आहेत. त्याच्यानंतर आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे Infinity police bharti, त्याच्यावर तुम्ही लाईक करू शकतात, सबस्क्राईब करू शकतात आणि बेल आयकॉन दाबून. अशा प्रकारे आज आपण सविस्तर चर्चा केली आहे की फॉर्म भरताना कशा प्रकारे भरला पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, जर एखादी चूक झाली तर त्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा ईमेल, पासवर्ड या सर्व गोष्टीची आपण आज सविस्तर चर्चा केलेली आहे. तर आजपासून फॉर्म भरण्याला सुरुवात झाली आहे, तर सर्व मुलांनी व्यवस्थितरित्या फॉर्म भरावे आणि <clears throat> अभ्यासाला आणि आपल्या ग्राउंडला जोरात म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या ग्राउंड आणि अभ्यास करावा. सर्वांनाच ऑल the best.